गेल्या पाच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात अमरावतीच्या खासदार navneet rana आणि त्यांचे पती आमदार रवी राणा ही जोडी चांगली चर्चेत राहिली आहे. मग भाजपाची बाजू मांडत महाविकास आघाडीशी पंगा घेणं असो वा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना आव्हान देत त्यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर हनुमान चालिसा पठण करण्याचा प्रयत्न असो, मीडिया आणि सोशल मीडियामध्ये navneet rana आणि रवी राणा यांची भरपूर चर्चा झाली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर आनंदराव अडसूळ यांच्यासारख्या मातब्बर नेत्याचा पराभव करून navneet rana या खासदार झाल्या होत्या. मात्र खासदार बनल्यानंतर काही काळातच राणा यांनी भाजपासोबत जवळीक वाढवली होती. पण याच दरम्यान अनेक आरोपांमुळे navneet rana सातत्यानं अडचणीत देखील आल्या होत्या. मात्र आता उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्या प्रकरणात राणा यांना मोठा दिलासा मिळाला असून सर्वोच्च न्यायालयानं राणा यांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवलंय. मतदानाला काही दिवस उरले असताना navneet rana यांच्या मार्गातील मोठा कायदेशीर अडथळा दूर झाला आहे. मात्र आता राणा यांची खरी कसोटी सुरू होणार आहे. त्याचं कारण म्हणजे जात प्रमाणपत्र वैध ठरलं असलं तरी अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या अमरावती मतदारसंघात navneet rana यांना यावेळी लोकसभेची निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. त्याची काही महत्त्वाची कारणं आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषयच भारी आहे. navneet rana यांचा राजकीय प्रवास पाहिल्यास navneet rana यांनी amravati loksabha मतदारसंघातून दोन वेळा निवडणूक लढवलेली आहे. त्यात दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांनी navneet rana यांचा एक लाख सदतीस हजार नऊशे ब्याण्णव मतांनी पराभव केला होता. मात्र या पराभवाचा वचपा राणा यांनी दोन हजार एकोणीस मध्ये काढला होता. त्या निवडणुकीत navneet rana यांनी आनंदराव अडसूळ यांचा अटीतटीच्या लढतीत छत्तीस हजार तीनशे एक्कावन्न मतांनी पराभव केला होता. मात्र यावेळी या मतदारसंघातील परिस्थिती बदलली आहे. यंदाच्या निवडणुकीत navneet rana यांना मोठ्या आव्हानाला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. येथे navneet rana यांचा मुख्य सामना हा काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्याशी होण्याची शक्यता आहे. तर bacchu kadu यांनी देखील त्यांच्या पक्षाकडून दिनेश बूब यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे अमरावतीत तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. आता navneet rana यांना यंदाची निवडणूक जड जाण्याचं पहिलं कारण म्हणजे मतदारसंघात त्यांच्याबद्दल असलेली नाराजी. भाजपाकडून amravati loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेल्या navneet rana यांच्यासाठी यावेळची निवडणूक कठीण होण्यामागचं सर्वात प्रमुख कारण म्हणजे त्यांच्या विरोधात मतदारसंघात असलेलं वातावरण. दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदाच खासदार बनलेल्या navneet rana या विविध वादविवादांमुळे राज्य आणि देश पातळीवर चर्चेत राहिल्या असल्या तरी मतदारसंघामध्ये मात्र त्यांना फारसा प्रभाव पाडता आलेला नाही. navneet rana यांना मतदारसंघामध्ये विरोधाचा सामना करावा लागल्याच्या घटनाही मागच्या पाच वर्षात अनेकदा घडल्या आहेत. काही दिवसांपूर्वी navneet rana या गरीब महिलांना वाटलेल्या सुमार दर्जाच्या साड्यांमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडल्या होत्या. राणा यांनी वाटलेल्या या पारदर्शक साड्यांवरून महिलांनी navneet rana यांना घेराव घातला होता. एकंदरीत परिस्थिती पाहता पुन्हा दिल्ली गाठण्यासाठी navneet rana यांना त्यांच्या विरोधात मतदारसंघात निर्माण झालेले वातावरण बदलण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागणार आहेत. पुढे दुसरं कारण म्हणजे राणा यांना बच्चू कडूंसह इतरांचा असलेला विरोध. नेहमीच प्रसिद्धीच्या झोतात असणाऱ्या राणा दाम्पत्याने आपल्या फटकळ स्वभावामुळे राजकारणात अनेक शत्रू निर्माण करून ठेवले आहेत. मागच्या वर्षी उद्धव ठाकरे आणि शिवसैनिकांसोबत असलेला त्यांचा वाद सर्वश्रुत आहे.
सोबतच आपल्या मतदारसंघातील अनेक स्थानिक नेत्यांसोबतही त्यांच्या स्वभावामुळे वाद आहे. त्यात अचलपूरचे आमदार bacchu kadu यांनी तर navneet rana यांना उमेदवारी देऊ नये यासाठी शिंदे आणि फडणवीस यांच्यावर दबाव आणला होता. मात्र हा दबाव झुगारून राणा यांना भाजपात प्रवेश देऊन उमेदवारी जाहीर करण्यात आल्याने संतप्त झालेल्या bacchu kadu यांनी थेट navneet rana यांच्या विरोधात आपला उमेदवार मैदानात उतरवला आहे. कडू यांनी navneet rana यांच्या विरोधात दिनेश बुब यांना उमेदवारी दिली आहे. कडू यांच्याप्रमाणेच आनंदराव अडसूळ यांचाही navneet rana यांना तीव्र विरोध आहे. त्यामुळे ते सुद्धा या निवडणुकीत navneet rana यांच्या विरोधात भूमिका घेण्याची शक्यता आहे. त्याबरोबरच भाजपाचेही येथील काही कार्यकर्ते navneet rana यांना दिलेल्या उमेदवारीच्या विरोधात आहेत. अशा परिस्थितीत navneet rana यांना महायुतीमधून होणाऱ्या विरोधामुळेच मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. navneet rana यांना अमरावतीमध्ये यावेळची निवडणूक कठीण होण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे भाजपाची या लोकसभा मतदारसंघात असलेली मर्यादित ताकद. amravati loksabha मतदारसंघातील सहा पैकी केवळ एका मतदारसंघातच भाजपाचा आमदार आहे आणि ते म्हणजे रवी राणा. तेही दोन हजार एकोणीस मध्ये अपक्ष म्हणूनच निवडून आले होते, मात्र नंतर भाजपासोबत आले होते. बाकी एकाही मतदारसंघात भाजपाचा एकही विद्यमान आमदार नाही. त्याबरोबरच amravati loksabha मतदारसंघामध्ये मागच्या अनेक निवडणुकांपासून भाजपाने निवडणूक लढवलेली नाही. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा अशा चार लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे आनंदराव अडसूळ हे विजयी झाले होते. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा अशा चार लोकसभा निवडणुकीत येथून शिवसेनेचे आनंदराव अडसूळ हे विजयी झाले होते. मात्र त्यांचा राणांना विरोध असल्यानं त्यांची भाजपा आणि navneet rana यांना साथ मिळण्याची शक्यता जवळपास नाहीये. अशा परिस्थितीत राणांना विजय मिळवून देण्यासाठी येथे भाजपाला मोठ्या प्रमाणावर मेहनत घ्यावी लागणार आहे. त्यानंतर चौथं कारण म्हणजे काँग्रेसने येथून पूर्ण तयारी करून दिलेला तगडा उमेदवार. यावेळी अमरावतीमध्ये कुठलीही गडबड गोंधळ न करता काँग्रेसने दर्यापूरचे आमदार बळवंत वानखेडे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. बळवंत वानखेडे यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या रमेश बुंदिले यांचा दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये तीस हजार पाचशे एकोणीस मतांनी पराभव केला होता. त्यांचा या मतदारसंघातील जनसंपर्क चांगला आहे, त्यामुळे ही बाब navneet rana यांच्या विरोधात जाणारी आहे. तसेच bacchu kadu यांनी दिनेश बुब यांना उमेदवारी दिलेली असल्याने त्या माध्यमातून होणारं मतविभाजनही navneet rana यांच्यासाठी अडचणीचं ठरणार आहे. ही निवडणूक navneet rana यांना कठीण होण्यामागचं पाचवं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे amravati loksabha मतदारसंघात काँग्रेसची असलेली ताकद हे आहे. amravati loksabha मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघांपैकी तीन ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामध्ये तिवसा येथे यशोमती ठाकूर, अमरावतीमध्ये सुलभा खोडके आणि दर्यापूर येथील बळवंत वानखेडे यांचा समावेश आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात पक्षनिहाय झालेल्या एकूण मतदानाचा आढावा घेतल्यास तिथं काँग्रेसला सर्वाधिक तीन लाख सत्तावीस हजार पाचशे चव्वेचाळीस मतं मिळाली होती, तर bacchu kadu यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाला एक लाख शहात्तर हजार चारशे एकोणीस मतं मिळाली होती. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या भाजपाला एक लाख बहात्तर हजार आठशे नव्वद मतं मिळाली होती.
तर अपक्षांच्या खात्यात एक लाख छत्तीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली होती. ही आकडेवारी navneet rana यांची डोकेदुखी वाढवणारी आहे. एकंदरीत पंतप्रधान नरेंद्र मोदींची लोकप्रियता आणि महाराष्ट्रातील devendra fadnavis यांच्यासह इतर नेत्यांचं पाठबळ मागे असलं तरी अमरावतीमधून लोकसभा निवडणूक लढवताना navneet rana यांच्या नाकी नऊ येण्याची शक्यता आहे. आता navneet rana या अमरावतीमध्ये पराभूत होणार की दोन हजार एकोणीस प्रमाणे चमत्कारिक विजय मिळवणार? कोण होईल अमरावतीचा पुढचा खासदार, navneet rana की बळवंत वानखेडे? याबाबत तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.